नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला आंदरसूल, लासलगाव, विंचूर येथील आजचे चोवीस मे दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव पाहूयात. आज कांदा बाजारभाव काय निघालेले आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. पिंपळगाव बसवंत येथे आज तीस हजार क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. चारशेपासून दोन हजार तीनशे सत्तर तर सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपयेपर्यंत येथे कांद्याला बाजारभाव आज मिळाला. त्यानंतर मनमाड बाजार समिती येथे बाराशे क्विंटल कांद्यासाठी उन्हाकांसाठी आवक दाखल झाली. दोनशे चौसष्टपासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपयेपर्यंत येथे कांदा आज विकला गेला आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हा कांद्यासाठी सात हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. सातशेपासून ते दोन हजार रुपयेपर्यंत क्विंटल कांदा विकला तर सरासरी एक हजार सातशे रुपयेपर्यंत प्रत्येक क्विंटल येथे कांदा विकला गेला. येवला आंध्रचुल येथे पाचशे क्विंटल कांद्याची आवक दाखल झाली. दोनशे पन्नासपासून एक हजार सहाशे तर सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत आज उन्हा कांदा आंदरसूल मार्केट येथे विकला गेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे उन्हा कांद्यासाठी तीन हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून एक हजार आठशे शहाण्णव सरासरी एक हजार पाचशे रुपयेपर्यंत येथे आज कांदा विकला गेला आहे. शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील आजचे कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.